माजी आमदार बबन शिंदे यांच्या आरोग्यासाठी तुंगत गावात महादेवाचे साकडे. माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या आरोग्यासाठी तुंगत तालुका पंढरपूर ग्रामस्थांच्या वतीनं बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी गावातील महादेव मंदिरात महाआरती संपन्न झाली. माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर अमेरिकेत सेंट लुईस इथं यशस्वीरित्या शस्त्रक्रिया होऊन त्यांची प्रकृती लवकर बरी व्हावी यासाठी श्री विठ्ठल आणि महादेवास साकडे घालण्यात आले. महादेव मंदिरामध्ये तानाजी काका पाटील, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष इंद्रजित रणदिवे, माजी संचालक भीमा सहकारी दिलीप अप्पा रणदिवे, कालिदास भाऊ रणदिवे, विठ्ठलचे माजी संचालक महादेव भाऊ देटे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या आरोग्यासाठी तुंगत इथं घेण्यात आलेल्या महापूजेकरता गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रकाश रणदिवे उपसरपंच, अंगददादा रणदिवे ग्रामपंचायत सदस्य, विक्रांत पाटील, अनिल कुमार पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेवाला अभिषेक घालून शिंदे यांच्या आरोग्यासाठी साकडे घालण्यात आले. माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी माढा तालुक्याचे 40 वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे. दुष्काळी माढा तालुक्याचे नाव पुसून हरित क्रांतीचे स्वप्न साकार केले. मतदारसंघातील प्रत्येक गावच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव असा शासन स्तरावरून निधी उपलब्ध करून दिला. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते अहोरात्र मेहनत घेत आहेत. तसेच साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर, लघु उद्योजक इत्यादी माध्यमातून शेतकरी, शेतमजूर, लघु उद्योजक इत्यादींना आर्थिक बळ देण्याचं काम दादांनी केल्यानं त्यांच्यावर अमेरिकेत यशस्वी शस्त्रक्रिया होऊन त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी होऊन पुढेही जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना मिळावी यासाठी माढा विधानसभा मतदारसंघातील तुंगत जिल्हा परिषदेच्या गटातील समाजवादी विचारवंतांच्या गावातील नागरिकांच्या वतीनं गावातील मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी गावचे ग्रामपंचायत सदस्य नारायणबापू रणदिवे, नवनाथ बापू रणदिवे, हनुमंत लोहार, गुरुनाथ घोडके, रियाज शेख, शिवाजी इंगळे, बतासराव वनसाळे, सीताराम रणदिवे, संजय कांबळे, लाला रणदिवे, उत्तम बापू रणदिवे, बाळू पवार, विठ्ठल पवार, हनुमंत रणदिवे, महेश कोळेकर, लिंगा कोळेकर, दीपक रणदिवे, सुरेश रणदिवे, अनिल रणदिवे, राजेंद्र रणदिवे, संजय वाघमारे, सुनील रणदिवे व बबनराव शिंदे सहकारी साखर कारखाना सुस्ते गट सर्व कर्मचारी तसेच सर्व तुंगत ग्रामस्थ उपस्थित होते.